आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मराठी माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते जळगाव जामोद शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्मारकाचे लोकार्पण. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. जळगाव जामोद शहराच्या सौंदर्यात मोलाची भर टाकणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सौंदर्यकरण आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा अनावरण व लोकार्पण सोहळा एप्रिल 14 रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते संपन्न झाला. लोकार्पण सोहळ्या अगोदर पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी तसेच भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधवांची भव्य अशी मोटार सायकल रॅली जळगाव शहरातून काढण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून वरवट बकाल बायपास रोडवर असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आमदार संजय कुटेसह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे फीत कापून व विधिवत पूजनाने हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास जळगाव नगरपरिषद मुख्याधिकारी सूरज जाधव, पंचायत समिती गटविकास अधिकारी संदीप मोरे, माजी नगरसेवक निलेश शर्मा, भाजपा युवा तालुकाध्यक्ष परीक्षित ठाकरे, भाजपा खामगाव जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, शहराध्यक्ष कैलास पाटील, आठवले गटाचे तालुका अध्यक्ष संतोष वानखडे यांच्यासह हजारो समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौक सौंदर्यकरण आणि महामानवाच्या स्मारकामुळे जळगाव जामोद शहराच्या सौंदर्यात मोलाची भर पडली असून यामधून जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांची शहर विकासाची विकासात्मक दूरदृष्टी प्रामुख्याने दिसून येते. मराठी माझा न्यूज करिता दयालसिंग चव्हाण, जळगाव जामोद, बुलढाणा.
या जळगाव शहरामध्ये महत्त्वाच्या आणि मेन चौकामध्ये आणि मोठ्या चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक हे आपण इथं उभं केलं आणि त्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. आपण जाता येताना या चौकामधून आणि एक लक्षात मी सीओ साहेबांनी सांगितलं की या स्मारकाच्या आजूबाजूला कुठे अतिक्रमण होता कामा नये. त्यामुळे अतिक्रमण कोणी जरी टाकत असेल गाडी तर ताबडतोब ती उचलल्या जाईल. त्यामुळे चौकाच्या आणि स्मारकाच्या आजूबाजूला कुठे अतिक्रमण करण्यात येऊ नये ही सगळ्या नागरिकांना सुद्धा विनंती आहे. नाहीतर काय होतं की स्मारक आहे तर मग थोडं आता आमच्या मुली वगैरे तर रोज बसायचं ठिकाण झालं मुला मुलींना. आता छानपैकी त्या स्मारकाजवळ यायचं, छान बसायचं बाबासाहेबांच्या सानिध्यात. आणि एक बघा की बाबासाहेबांचा जो आपण तिथं स्मारक केलं त्यामध्ये त्यांच्या हातात संविधान आहे, म्हणजे ते देशाला संविधान अर्पण करत आहेत या प्रकारचं आपण तिथं सुशोभीकरणाच्या माध्यमातून स्मारक केलेलं आहे. कारण बाबासाहेबांची सर्वात मोठी देण आपल्या सगळ्यांसाठी, कोणत्या एका जाती किंवा धर्मासाठी नव्हे तर भारतीयांसाठी संविधान ही सगळ्यात मोठी देण आहे.
आणि संविधानामुळेच आज जो पाचव्या वेळेस मी निवडून आलो, तो सन्मान मला मिळाला, तो संविधानामुळेच मिळाला. संविधान नसतं तर सर्वसामान्य जनता जो एका श्रीमंताला एका मताचा अधिकार दिला, तो सगळ्या आपल्या झोपडीतल्या साधारण माणसाला सुद्धा एका मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. आणि म्हणून सर्वसामान्य जनतेतील कोणताही माणूस ज्याच्यामध्ये क्षमता आहे, सगळ्यांना घेऊन चालण्याची ताकद आहे, तो कोणत्याही पदापर्यंत आज जाऊ शकतो, हे बाबासाहेबांनी या देशामध्ये घडवलेलं आहे. आणि